नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 9 जानेवारी, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 100वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पुणे. 100वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुणे शहरात आयोजित करण्यात येणार आहे. ही घोषणा 4 जानेवारी 2026 रोजी साताऱ्यात पार पडलेल्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप समारंभात अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी केलेली आहे. तर बघा, 100वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे पुणे या शहरामध्ये आयोजित होणार आहे. तर ते 2027मध्ये आयोजित होऊ शकते. या शतकी संमेलनाचे यजमानपद पुणे शहराला मिळाले आहे, ज्याला विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. पहिले संमेलन 1878 मध्ये पुणे येथे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेले होते. पुण्यामध्ये यापूर्वी एकूण 6 वेळा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहेत आणि 2027मध्ये होणारे हे 100वे संमेलन असणार आहे. पुण्यातील 7वे संमेलन असणार आहे. 100व्या संमेलनानिमित्त संयुक्त अरब अमिरातीतील दुबई या ठिकाणी एक विशेष विशेष विश्व साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात येणार आहे. तर बघा, 100वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुणे या ठिकाणी होणार आहे आणि हे 100वे असणार आहे म्हणजे शतक महोत्सवी संमेलन असणार आहे. नेक्स्ट आहे, मराठी विज्ञान परिषदेचा अनिल काकोडकर जीवनगौरव पुरस्कार 2026 कोणाला देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डॉक्टर टेसी थॉमस. मराठी विज्ञान परिषदेतर्फे दिला जाणारा 2026चा डॉक्टर अनिल काकोडकर जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर टेसी थॉमस यांना देण्यात आला आहे. त्यांना मिसाईल वुमेन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. तसेच डॉक्टर रा. वि. साठे जीवनगौरव पुरस्कार लस संशोधन क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर गगनदीप कांग यांना देण्यात आलेला आहे. हे पुरस्कार जानेवारी 2026मध्ये मुंबईतील इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी येथे आयोजित समारंभात प्रदान करण्यात आलेले आहेत. प्रत्येक पुरस्काराचे स्वरूप हे 2,51,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असे आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय हरित लवादाने कोणत्या जिल्ह्यात कायदेशीर प्रक्रियेशिवाय वृक्षतोड न करण्याचे अंतरिम आदेश दिले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नाशिक. राष्ट्रीय हरित लवादाने 5 जानेवारी 2026 रोजी नाशिक जिल्ह्यात वृक्षतोडीवर अंतरिम आदेश जाहीर केला आहे. कायदेशीर प्रक्रिया आणि अधिकृत परवानगीशिवाय संपूर्ण नाशिक जिल्ह्यात एकही झाड तोडता येणार नाही. वाडीवरे परिसरात समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्यासाठी जुन्या वडाच्या झाडांची बेकायदेशीर तोड होत असल्याची तक्रार पर्यावरणवादी अश्विनी भट यांनी केलेली होती. यापूर्वी लवादाने नाशिक महापालिका क्षेत्रातील विशेषतः तपोवन परिसरातील वृक्षतोडीवर स्थगिती दिली होती. नव्या आदेशानुसार ही स्थगिती आता संपूर्ण नाशिक जिल्ह्यासाठी लागू करण्यात आलेली आहे. पुणे येथील हरित लवादाच्या पश्चिम विभागीय खंडपीठाने हे आदेश दिले आहेत. पुढील सुनावणी होईपर्यंत ही स्थगिती कायम राहणार आहे. नेक्स्ट आहे, खेलो इंडिया बीच गेम्स 2026 कोठे आयोजित करण्यात आले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दीव. खेलो इंडिया बीच गेम्स 2026 आवृत्ती आहे दुसरी. दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशातील दीव या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. कालावधी आहे 5 ते 10 जानेवारी 2026 दरम्यान. मुख्य ठिकाण आहे दीवमधील प्रसिद्ध घोघला बीच. देशभरातील 31 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील एकूण 2100पेक्षा अधिक खेळाडू सहभागी झालेले आहेत. यामध्ये एकूण 8 क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. पदक प्रकारातील खेळ 6 आहेत. यामध्ये beach soccer, beach volleyball, beach kabaddi, beach sepak takraw, pencak silat आणि ओपन वॉटर स्विमिंग हे 6 पदक प्रकारातील खेळ आहेत. आणि प्रात्यक्षिक खेळ ज्यासाठी पदक देण्यात येणार नाही तर मल्लखंब आणि रस्सीखेच. शुभंकर आहे पर्ल, एक उत्साही डॉल्फिन. उद्घाटन जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांच्या हस्ते याचे उद्घाटन झालेले आहे. तर बघा, दुसरे खेलो इंडिया बीच गेम्स 2026 दीवमधील घोगरा बीचवरती आयोजित करण्यात आलेले आहेत. नेक्स्ट आहे, नुकताच नृत्य कलानिधी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उर्मिला सत्यनारायणन. मद्रास म्युझिक अकॅडमीतर्फे देण्यात येणारा प्रतिष्ठित नृत्य कलानिधी पुरस्कार उर्मिला सत्यनारायणन यांना प्रदान केला गेला आहे. हा पुरस्कार 3 जानेवारी 2026 रोजी चेन्नई येथील म्युझिक अकॅडमीच्या 19व्या नृत्य महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी दिला गेला. पुरस्कार जपानचे महावाणिज्य दूत ताकाहाशी मुनेओ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. उर्मिला सत्यनारायणन यांचा नृत्यांगना म्हणून 50वा अरंगेत्रम वर्धापन दिन आणि त्यांच्या नाट्य संकल्प नृत्य संस्थेच्या 30व्या वर्धापन दिनानिमित्त हा गौरव देण्यात आला आहे. यापूर्वी 2024चा नृत्य कलानिधी पुरस्कार डॉक्टर नीना प्रसाद मोहिनीअट्टम या कलाप्रकारासाठी प्रदान करण्यात आला होता. म्युझिक अकॅडमीतर्फे हा पुरस्कार शास्त्रीय नृत्य क्षेत्रातील सर्वोच्च योगदानासाठी दिला जाणारा सन्मान मानला जातो. नेक्स्ट आहे, झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, न्यायमूर्ती महेश सोनक. न्यायमूर्ती महेश सोनक यांची झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी 9 जानेवारी 2026 रोजी झारखंड उच्च न्यायालयाचे 18वे मुख्य न्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. झारखंडचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी रांची येथील लोकभवन येथे त्यांना पदाची शपथ दिली. मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती होण्यापूर्वी न्यायमूर्ती सोनक हे मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून कार्यरत होते. त्यांनी न्यायमूर्ती तरलोक सिंग चौहान यांची जागा घेतली असून ते 8 जानेवारी 2026 रोजी सेवानिवृत्त झाले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने डिसेंबर 2025मध्ये त्यांच्या नावाची शिफारस केली होती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या शिफारशीला मान्यता दिल्यानंतर ही नियुक्ती करण्यात आली आहे. तर न्यायमूर्ती महेश सोनक यांची झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांनी पदभारही स्वीकारलेला आहे.
नेक्स्ट आहे, कार्बन बॉर्डर ॲडजस्टमेंट मेकॅनिझम अंतर्गत जगातील पहिला कार्बन कर कोणी लागू केला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, European Union. Carbon border adjustment mechanism अंतर्गत जगातील पहिला कार्बन कर युरोपियन युनियनने लागू केला आहे. या कराची प्रत्यक्ष अंमलबजावणी 1 जानेवारी 2026 पासून सुरू झाली आहे. यापूर्वी 1 ऑक्टोबर 2023 पासून संक्रमण काळ सुरू होता, ज्यामध्ये फक्त उत्सर्जनाची माहिती देणे बंधनकारक होते. 2026 पासून हा कर पूर्ण स्वरूपात लागू झाला आहे. या कराचा मुख्य उद्देश पर्यावरणाचे रक्षण करणे आणि कार्बन उत्सर्जित करणाऱ्या उत्पादनांच्या आयातीवर मर्यादा घालणे हा आहे, जेणेकरून जागतिक स्तरावर हवामान बदलाच्या संकटाचा सामना करता येईल. सुरुवातीला हा कर पोलाद, लोह, सिमेंट, ॲल्युमिनियम, खते, वीज आणि हायड्रोजन यासारख्या कार्बन सघन उत्पादनावर लावण्यात येणार आहे. या करामुळे भारतासारख्या विकसनशील देशातून युरोपला होणाऱ्या लोखंड आणि पोलाद निर्यातीवर मोठा आर्थिक बोजा पडणार आहे. त्यामुळे निर्यातीचा खर्च वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही जी स्कीम आहे कार्बन कर लागू करण्याची, यासाठी भारत आणि चीनने विरोध दर्शवलेला आहे. नेक्स्ट आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाग घेण्यासाठी 2 मुलांची अट कोणत्या राज्याने रद्द केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तेलंगणा. जानेवारी 2026मध्ये तेलंगणा पंचायत राज सुधारणा विधेयक 2026 मंजूर करण्यात आले आहे. या विधेयकामुळे 2पेक्षा जास्त अपत्य असलेल्या व्यक्तींनाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्याचा अधिकार मिळाला आहे. ग्रामीण भागात एकूण प्रजनन दर 1.7 असल्याचे सांगून पंचायत राज मंत्री अनुसुया सीतक्का यांनी असा युक्तिवाद केला की हा जुना नियम राज्याच्या भविष्यातील लोकसंख्याशास्त्रीय लाभांशाला हानी पोहोचवू शकतो. हा बदल ग्रामपंचायत, मंडल परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुकांना लागू होतो. यापूर्वी लागू असलेली 2 अपत्यांची अट या विधेयकाद्वारे रद्द करण्यात आली आहे. तेलंगणामधील एकूण प्रजनन दर हा राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी झालेला आहे. भविष्यात तरुण लोकसंख्येत होणारी घट टाळण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. लोकशाही प्रक्रियेत जास्तीत जास्त नागरिकांना उमेदवारीची संधी देणे हा या सुधारण्याचा मुख्य उद्देश आहे. नेक्स्ट आहे, युक्रेनच्या आर्थिक विकासासाठी नवे सल्लागार म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, क्रिस्टिया फ्रीलँड. युक्रेनच्या आर्थिक विकासासाठी कॅनडाच्या माजी उपपंतप्रधान क्रिस्टिया फ्रीलँड यांची सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. युक्रेनचे अध्यक्ष वोलोडिमिर झेलेन्स्की यांनी 5 जानेवारी 2026 रोजी फ्रीलँड यांची आर्थिक विकास सल्लागार म्हणून नियुक्ती जाहीर केलेली आहे. त्यांच्या नियुक्तीचा उद्देश युक्रेनची अंतर्गत लवचिकता वाढवणे, परकीय गुंतवणूक आकर्षित करणे आणि युद्धोत्तर आर्थिक पुनर्रचनेचं नियोजन करणे हे आहे. क्रिस्टिया फ्रीलँड यांनी कॅनडाचे अर्थमंत्री आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री म्हणून कार्य केले आहे आणि त्यांच्याकडे गुंतवणुकीचे आकर्षण आणि आर्थिक परिवर्तन अंमलात आणण्याचा मोठा अनुभव आहे. याच काळात झेलेन्स्की यांनी युक्रेनच्या नेतृत्वात मोठे फेरबदल केलेले असून लष्करी गुप्तचर प्रमुख किरिलो बुडानोव यांची राष्ट्राध्यक्षांच्या कार्यालयाचे नवे चीफ ऑफ स्टाफ म्हणून नियुक्ती केलेली आहे.
नेक्स्ट आहे, केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी नवी दिल्लीत कोणाद्वारे विकसित केलेल्या 25 पिकांच्या 184 नवीन जातींचे प्रकाशन केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारतीय कृषी संशोधन परिषद. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 5 जानेवारी 2026 रोजी नवी दिल्ली येथे भारतीय कृषी संशोधन परिषदेद्वारे विकसित केलेल्या 25 पिकांच्या 184 नवीन वाणाचे प्रकाशन केलेले आहे. बघा, 25 पिकांच्या 184 नवीन वाणांचे प्रकाशन केलेले आहे. प्रकाशन सोहळा नवी दिल्लीतील AP Shinde auditorium NASC complex येथे पार पडला. या 184 वाणांपैकी 60 वाण हे ICAR संस्थांनी, 62 वाण राज्य व केंद्रीय कृषी विद्यापीठांनी आणि 62 वाण खाजगी बियाणे कंपन्यांनी संयुक्तपणे विकसित केले आहेत. नवीन वाणांमध्ये धानाची 60 वाणं, मका 50, तेलबिया 13, कडधान्ये, ऊस, कापूस आणि चारा पिकांचा समावेश आहे. ही नवीन बियाणे हवामान बदलांना तोंड देण्यास सक्षम, उच्च उत्पादन देणारी आणि कीड रोग प्रतिकारक आहेत. लॅब टू लँड म्हणजेच प्रयोगशाळा ते शेत मोहिमेअंतर्गत या वाणांना पुढील 3 वर्षात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच मानवी रेबीजला कोठे सूचित करण्यायोग्य आजार म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दिल्ली या ठिकाणी. मानवी रेबीज याला जानेवारी 2026मध्ये दिल्ली सरकारने सूचित करण्यायोग्य आजार म्हणून घोषित केले आहे. हा निर्णय साथीचे रोग कायदा 1897 अंतर्गत घेण्यात आला आहे. आता दिल्लीतील सर्व सरकारी व खाजगी रुग्णालये, वैद्यकीय महाविद्यालये आणि वैयक्तिक प्रॅक्टिसर्सना रेबीजची संशयित किंवा निश्चित केस आढळल्यास आरोग्य विभागाला तातडीने माहिती देणे कायदेशीररित्या बंधनकारक आहे. या निर्णयाचा उद्देश रेबीज रुग्णांचा रिअल टाईम मागोवा घेणे, वेळीच उपचार करणे आणि कुत्र्यांमुळे होणाऱ्या रेबीज मृत्यूचे प्रमाण शून्यावर आणणे हा आहे. निर्णयाची पार्श्वभूमी दिल्लीतील वाढती भटक्या कुत्र्यांची समस्या आणि रेबीजमुळे होणारे मृत्यू आहे. रेबीज हा एक प्राणघातक विषाणूजन्य आजार आहे, जो संक्रमित प्राण्यांच्या चावल्याने किंवा ओरखडल्यामुळे होतो. कुत्रे, मांजर, वटवाघूळ, माकडे यासारख्या प्राण्यांच्या चावल्याने किंवा ओरखडल्यामुळे हा रोग पसरतो. रेबीज मध्यवर्ती मज्जासंस्थेवर परिणाम करतो. लक्षणे दिसल्यानंतर रेबीज जवळजवळ 100% प्राणघातक आहे, म्हणून लवकर निदान आणि लसीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे रेबीज झाल्यानंतर रेबीजचा रोगी हा मरण पावतो, त्यामुळे लवकर निदान झाले तर लसीकरण तर अत्यंत महत्त्वाचे आहे. नेक्स्ट आहे, राजस्थान राज्यातील कोणत्या शहरात प्रादेशिक AI impact conference 2026चे आयोजन करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जयपूर. प्रादेशिक AI impact conference 2026चे आयोजन राजस्थान राज्यात करण्यात आले आहे. 6 जानेवारी 2026 रोजी ही परिषद राजस्थानमधील जयपूर येथे आयोजित करण्यात आली होती. भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने या परिषदेचे आयोजन केले होते. फेब्रुवारी 2026मध्ये नवी दिल्ली येथे होणाऱ्या इंडिया AI impact summit 2026च्या पूर्वतयारीचा एक भाग होता.
या परिषदेला राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा उपस्थित होते. तसेच केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देखील व्हर्च्युअली सहभाग घेतला होता. प्रशासकीय सुधारणा, आर्थिक वाढ, नाविन्य आणि शाश्वत विकासासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कसा करता येईल यावर परिषदेत चर्चा झाली. भारत सरकारने अशा प्रकारच्या एकूण 8 प्रादेशिक AI impact परिषदांचे नियोजन केले आहे. या परिषदांचे आयोजन राजस्थान व्यतिरिक्त गुजरात, मेघालय, ओडिसा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, केरळ आणि तेलंगणा या राज्यांमध्येही केले जात आहे. नेक्स्ट आहे, खुतबात ए मोदी लाल किले की फसील से हे पुस्तक कोणाच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, धर्मेंद्र प्रधान. खुतबात ए मोदी लाल किले की फसील से या पुस्तकाचे प्रकाशन राष्ट्रीय उर्दू भाषा संवर्धन परिषद, नवी दिल्ली यांनी केले आहे. हे पुस्तक 5 जानेवारी 2026 रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. पुस्तकाचा विषय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 ते 2025 या काळात लाल किल्ल्यावरून दिलेल्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणाचे उर्दू भाषेतील संकलन आहे. या प्रकाशनाचा उद्देश उर्दू भाषिक नागरिकांना पंतप्रधानांचे विचार, विकासात्मक प्राधान्य आणि विकसित भारतचा दृष्टिकोन सहज उपलब्ध करून देणे हा आहे. NCPUL ही केंद्रीय शिक्षण मंत्रालयाअंतर्गत उर्दू भाषेचे जतन आणि संवर्धन करणारी राष्ट्रीय संस्था आहे. नेक्स्ट आहे, कर्नाटकात 2025मध्ये अवयवदानाची किती प्रकरणे नोंदवली गेली आहेत, जी आतापर्यंतची सर्वाधिक संख्या आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 198. कर्नाटकमध्ये 2025मध्ये अवयवदानाच्या 198 घटनांची नोंद झाली आहे, जी आतापर्यंतची सर्वाधिक संख्या आहे. यापूर्वी 2023मध्ये 178 दात्यांसह सर्वाधिक नोंद झाली होती, तर 2024मध्ये ही एक संख्या 162 होती. अशा प्रकारे राष्ट्रीय स्तरावर अवयवदानाच्या बाबतीत कर्नाटक राज्य तिसऱ्या क्रमांकावर पोहोचले आहे. तमिळनाडू 267 अवयवदानासह अव्वल स्थानावर आहे. त्यानंतर तेलंगणाचा नंबर आहे. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये अवयवदानाची नोंद झालेली आहे. महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावरती आहे. महाराष्ट्रात 153 अवयवदानाची नोंद झालेली आहे आणि गुजरात पाचव्या क्रमांकावरती आहे. ही सर्व प्रक्रिया जीवासार्थकता या कर्नाटकच्या राज्य अवयव आणि ऊती प्रत्यारोपण संस्थेद्वारे राबवण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इलेक्ट्रॉनिक्स घटक निर्मिती योजनेच्या तिसऱ्या टप्प्याअंतर्गत केंद्राने किती नवीन प्रकल्पांना मंजुरी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकूण 22 नवीन प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 2 जानेवारी 2026 रोजी या नवीन प्रस्तावांना मंजुरी दिल्याची घोषणा केलेली आहे. या 22 प्रकल्पांमधून सुमारे 41,683 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. या प्रकल्पांद्वारे सुमारे 2,58,152 कोटी रुपयांचे उत्पादन होण्याचा अंदाज आहे. या उपक्रमामुळे देशात सुमारे 33,791 थेट रोजगार संधी निर्माण होतील. हे नवीन प्रकल्प महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि राजस्थान या 8 राज्यांमध्ये पसरलेले आहेत.
सहभागी कंपन्यांमध्ये फॉक्सकॉन, डिक्सन, टाटा इलेक्ट्रॉनिक्स, सॅमसंग आणि हिंडल्को यांचा समावेश आहे. हे प्रकल्प मोबाईल निर्मिती, दूरसंचार, ग्राहक इलेक्ट्रॉनिक्स, वाहन आणि IT hardware यासारख्या 11 महत्त्वाच्या उत्पादन विभागांशी संबंधित आहेत. ECMS योजनेअंतर्गत तिसऱ्या टप्प्यातील मंजुरीसह आतापर्यंत एकूण 46 प्रकल्पांना मंजुरी मिळाली असून एकूण गुंतवणूक 54,567 कोटी रुपयांवर पोहोचलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.